लवकर लवकर बॉक्स मध्ये दगड भरतो. आपला कसा मिठाईचा बॉक्स तयार झाला पाहिजे. आता करायची आपल्याला मम्मीची मजा. जातो आता घरी. लवकर घरी जातो बाबा. मम्मी बसली मला शोधत.
तिकडे जा, जा तिकडे.
ईशान कुठे गेला? ईशान कुठे गेला? जातो लवकर.
काय बाई, ईशान कुठे गेलाय? अजून ईशान येईना. ईशान कुठं गेला? अरे ईशान, लवकर. काय बाळा ह्याच्यात? लड्डू आणला ईशानने माझ्यासाठी. वाव! आ? लड्डू कुठे? दगड आणलेत पोरांनी. मला नको तुझे लड्डू, जा.
<laughs> No, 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 no. <laughs>